उमरखेड महागाव तालुक्यातील माझ्या तमाम शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, शिक्षक, विद्यार्थी व सर्व क्षेत्रातील कर्मचारी आणि माझे जीवाभावाचे कार्यकर्ते यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सुख समृद्धीची व आनंदमय आणि भरभराटीची जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक भावी जिल्हा परिषद सदस्य नामदेवराव मुरमुरे, माजी पंचायत समिती सदस्य.
नमस्कार, मी नामदेव दत्तात्रय मुरमुरे, आदिवासी विकास परिषद उमरखेड तालुका उपाध्यक्ष. सर्व जनतेंना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दिवाळी आनंदाचे जावो, सुख समृद्धीत जावो, हेच मी लक्ष्मी माताला प्रार्थना करतो. नमस्कार.